बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक प्रकाश नावलकर सर लिखित कथा आणि सुपारी फुटली. हॅलो हॅलो हॅलो, आईला ऐकूच येईना काय? कसला फोन आहे रे ह्यो? हा बोला बोला बोला, कोण बोलताय? तुझा बा आहे का तिथं? अरे महादू बोलतो या. तुम्ही हो कोण पाहुणे? मी सोमनाथांचा मुलगा बोलतोय, रामा. बोला की तात्या. कोण कोण रामा काय? होय, रामाच बोलतोय. कसा आहेस रामा? मी बरा आहे. अरे सोमनाथाला फोन दे की जरा. देतो हा, थांबा. बाबा फोन आहे तुमचा. कोण आहे? तात्या आहेत. हा बोल माधू, कशी आठवण झाली बाबा? कसा आहेस? कुठं फोन नाही काय नाही, समज बरं आहे ना? होय तर, सारं कसं अगदी बेस चाललंय बघ. 2 दिवस झालं ऊस गेला, आता खोडवं काढून गहू करायचं म्हणतोय. अरे वा, किती ऊस गेला? गेला 120 टन. अरे मग मागच्या वेळेपेक्षा कमी गेला की. तर का 50 टनाचा फरक पडला औंदा. बरं ते नव्ह, एक विचारायचं होतं. काय का? बोल की. औंदा पोरीचा हात पिवळं करायचं का? होय तर करायचं की. विचार तर हाय खरं, अजून बाहेर काय बोललो नाही गड्या. अरे कोंबडं झाकलं तर आरवायचं थांबतंय वई. पोरं मोठी झाली की घरच्या अगोदर बाहेरच्यांनाच कळतंय. होय होय, ते बी खरंच आहे तुझं. अरे आत्ता तिचं काली सपलंय, राहू दे की 4 दिवस सुखाचं बाच्या घरात. आता रे आता काय उद्याच लगीन नाही करायचं माधू. लई पोर गुणाची हाय माझी. घरातलं समद जेवण एकली करते या बघे. शेतातल्या कामाला तर एक नंबर आहे. हाय हाय सारं ठाव आहे. म्हणूनच माझ्या पोरासाठी मागालूया मी. अरे कालच्या बाजारात तुझी लेक माळवं घेताना दिसली माझ्या भनीला.
शिकलेले असून सुद्धा अगदी म्हाताऱ्या बाईसारखं निरकून आणि पारखून माळव्याचा भाव करत होती म्हण. तिथनंच भणीनं फोन केला आणि सांगितलं बघ. तेव्हाच माझी म्हातारी म्हणाली, विचारून बघ माधूला. <laughs> ते नव्ह, उद्याच्या बेस्तरवारी येतो बघायला. काय चालेल काय? वय या की, खरं जरा लवकरच या. मळ्यातलं खोडवं काढायला ट्रॅक्टर सांगितलंय, उगाच त्याचा कुळंबा नको. वय वय, हां ठेवू का फोन? बरं. माधूनं फोन ठेवला आणि गावच्या पंढरीला हात जोडत, आई एवढं जुळून येऊ दे ग तुझ्या कृपेनं, म्हणत पाया पडला. ज्या पुरीला लहानपणापासून आत्तापतूर जतन केलं ती चिमणी आता दुसऱ्याच्या घरात जाणार या कल्पनेनंच महादूचं डोळं भरलं. सांच्याला जेवण झाल्यावर महादूनं सर्वांसमोर सकाळचा विषय काढला. महादूचं घर म्हणजे एकत्र राहणारं गावातील एकमात्र कुटुंब होतं. महादू, त्याचं चार भाऊ, त्यांची बायका पोरं आणि म्हातारा म्हातारी असे मिळून 20-25 जणांचं कुटुंब एकत्र सुखात आनंदात नांदत होतं. अक्कीच्या लग्नाचा विषय काढता सगळी पोरं आजीच्या हातरुणाजवळ जमा झाली. आजानं चिलमीत तंबाखू भरली आणि अक्कीला चुलीतला इंगोळ आणायला सांगितला. अक्की म्हणजे घरातली करती पोरगी, कुणाला कधी उलट बोलणार नाही, सगळ्यांशी कसं मिळून मिसळून राहणारी, सर्वांची ताई. अक्की वयानं सगळ्या पोरात मोठी होती, खरं सगळीच तिला अक्की म्हणून बोलत असत. अक्की आजाला इंगोळ आणि तांब्यावर पाणी संकटच घेऊन आली. तसं आजानं लगोलग चिलीम शिलगावली आणि अक्कीला बाजूला बसायला सांगितलं. अक्की हाईस तवर सेवा करून घेतो ले का? का हो बाबा, मी गेलो तरी बाकीची पोरं आहेतच की, आणि मी अदनमधनं येत जाईन की. <laughs> तसं नव्ह ग पोरी, तू गेलीस तर घर खायला उठल बघ मला. आजा डोळ्यांच्या कडा पुसू लागला. लेक म्हणजे परक्या घरचं धन, डोळ्यात देखत मोठं करायचं आणि दुसऱ्याला द्यायचं. वय वय, लईच प्रेम उतू चाललंय की नातीवर. आजीनं डोक्याला खोबरेल तेल लावतच इशय मोडला. तू काय कमी लाड करतीस काही, दाखवत नाही एवढंच. आजा हसतच बोलला. तवर अक्कीनं एरंडाच्या पानाला तेल लावून ते चुलीवरच्या वायलावर धरलं आणि उनउनी झाल्यावर ते पान फडक्यानं आजीच्या डोक्यावर बांधलं. तसं आजीनं अक्कीच्या गालावरनं हात फिरवत कडाकडा बोटं मोडली.
माझी नात हाय गुणाची. तर तर आता नवं कोरं आजीची नेसणार नवं लग्नात नातीच्या. त्यो तर माझा हक्कच आहे की. आजी असं म्हटल्यावर सगळीच हसायला लागली. अक्की एका बाजूला म्हातारबाचा हातरून घालत ऐकत होती. जन्मापासून 18-19 वर्ष आईबाकडं राहायचं आणि नंतर परक्या माणसाला आपलं माणूस म्हणून त्या संग संसार थाटायचा. हा रीतिरिवाजच अक्कीला दिसायला लागला. म्हातारबानं चिली मिजवली आणि राग तिला गेला. आल्यावर हातापायावर पाणी घेत चूळ भरली आणि हातरुणावर आडवा झाला. अक्कीनं दांडीवरलं घोंगडं काढून म्हातारबाच्या अंगावर घातलं आणि आजाला करकचून मिठी मारून ती रडायला लागली. तशी घरातली सगळीच आजाभोवती गोळा झाली. अगदी शाळेत असल्यापासून अक्की आजासोबतच असायची. ती शाळेत असताना कुठल्याही कार्यक्रमाला वडिलांपेक्षा तिचा आजाच तिच्यासोबत असायचा. गावच्या जत्रेत आजाच्या डोक्यावर बसून बघितलेली सगळी जत्रा तिला आठवायला लागली. परवा परवा तर आजा आजारी पडला तेव्हा त्याला दवाखान्यात नेण्यापासून ते आणण्यापर्यंत सारं अक्कीनंच केलं होतं. डॉक्टरनं दिलेल्या गोळ्या आणि औषधं अक्कीनं आजाला टायमाच्या टायमाला दिली होती. आजाचा नातीवर लई लई जीव होता. अक्कीनं मिठी मारल्या मारल्या आजाच्या डोळ्यातनं पाणी पडायला लागलं. अक्कीची समजूत घालत तिच्या चुलत्यानं बेस्तरवारची सारी जोडणा करायला सांगितली. त्याच रात्री अक्कीच्या आत्तीला फोनवर सांगावा धाडला. भावकीत बी सगळ्यांना सांगितलं. रामा आणि रकमा म्हणजे अक्की एकाच कॉलेजात शिकायला होती. रामाचं ग्रॅज्युएट झालं होतं. घरची शेती आणि 10 म्हसरांचा गोठा सांभाळत तो सेवा संस्थेत नोकरी करायचा. तशी त्याला नोकरी करायची काय गरज नव्हतीच, पण सेवा संस्थाच त्याच्या ताब्यात असल्यानं तो तिथं नोकरीला होता. रामा दिसायला देखना आणि रुबाबदार. घरचं दूध दुभतं खाऊन तालमीत घाम गाळलेला रामा तसा समजूतदार, निर्व्यसनी आणि कष्टाळू होता. त्याच्या घरात बी आई बा संग अजून एक चुलता आणि 2 पोरं असा त्याचा परिवार होता. घरची बक्कळ शेती, म्हशीचा गोठा हे सारं होतं. म्हणून एक सालगडी बी त्याच्याकडे कामाला होता. तसं रामाचा गावात दबदबा बी होता. कुणाला अडल्या नडल्याला मदत करायला तो कायमच पुढं असायचा. त्याच्या या स्वभावामुळं त्यानं समध्या गावात आपली छाप पाडली होती. बेस्तरवारचा दिवस उजाडला. रामाच्या घरची आणि भावकीतली सारी मंडळी जमा झाली. इकडं अक्की सकाळी उठल्यावर दत्ताच्या देवळात जाऊन आली होती. तिचं मन आज कशातच लागत नव्हतं. ज्या घरात आपण वाढलो, शिकलो, त्या घरातल्या माणसांना, आपल्या मित्रमैत्रिणींना आता आपण परक होणार, या कल्पनेनंच तिला कसं तरीच होत होतं. नाहीतर निसर्ग नियमच आहे ना, दुसऱ्याच्या घराला स्वर्ग बनवण्यासाठी स्वतःचं घर सोडणारी ही फक्त मुलगीच असते.
बापाच्या घरात राणीसारखी वाढलेली पोर पुढं सासरच आपलं सर्वस्व आहे हे बिनदिक्कत मान्य करते. सकाळी सकाळीच बायकांनी घरासमोरचं अंगण सारवून काढलं होतं. म्हातारी आई 2 दिवसापूर्वीच भट्टीतनं आणलेल्या पांढऱ्या धोड पोह्याला चाळत चाळत थोरल्या सुनीला शेंगाच्या तट्यातनं सुब्बर शेंगा काढायला सांगत होती, तर धाकल्या बाबाला गुळाची ढेप फोडायला सांगत होती. तवर धाकल्या बाबानं समोरच कट्टीवर बसल्या शिरपाला पान तंबाखूनं बिडी काडी आणायला पैसे दिले. सगळी उस्तवारी झाली. अक्कीच्या मैत्रिणी तिला साडी नेसायला मदत करीत होत्या. तेवढ्यात म्हातारी आई घरात आली. अक्कीला बाजूला घेऊन तिनं तिला पाहुणे विचारतील त्या प्रश्नाला कसं हजरजबाबी उत्तर द्यायचं, त्यांच्यासमोर कसं बसायचं, कसं बोलायचं ते अनुभवावरून सांगत होती. बघा येणाऱ्या माणसात कोण कसा आणि काय प्रश्न विचारील हे सांगता यायचं नाही म्हणून अक्कीला त्याची तालीम करून दावीत होती. तवरच घरासमोर खेळत बसली पोरं पाहुणं आलं पाहुणं आलं म्हणत नाचायला लागली. कट्टीवर ठेवल्या बादलीवर पाण्यानं पाहुण्याने पायावर पाणी घेतलं. तवर कोणीतरी समोर हातरल्या घोंगड्यावर गुळ शेंगांची परात आणि तांब्याची घागर ठेवली. महादू आणि सोमनाथ आज ठेवणीतली कापडं घालून एकमेकांसमोर उभी होती. दोघांनी एकमेकांची गळाभेट घेतली. आतल्या सोप्यात बायकांचं बोलणं चालणं होत होतं, खरं नजर मात्र चहूकडे फिरत होती. भाताचा तट्ट्या, शेंगाचा तट्ट्या, बी बिवाळा भरून ठेवल्या कणग्या आणि कुरका, माडीवर लोंबकळत ठेवल्या कांदा लसणाच्या माळा अगदी तोरणं बांधल्या गत दिसत होत्या. हे सगळं पाहून अक्कीची आत्ती आणि आलेल्या बाया आपसात चर्चा करायला लागल्या. तर सोप्यात बसली गडी माणसं समोरच गोट्यात बांधल्या गाई म्हशी किती दूध देत्यात ती चर्चा करायला लागली. तर वर एका पाहुण्याची नजर वर तुळीवर लिवल्या मजकुरावर गेली. त्यावर गंगी आज रोजी गाभण गेली असं लिहून त्यासमोर त्या दिवशीची तारीख लिहून ठेवली होती. ते बघूनच तो पाहुणा म्हणाला, मग गंगी आता 8-15 दिवसात येणार म्हणा तर. लगोलग अक्कीचा चुलता म्हणाला, आता 8-10 दिवस घेतीया का 2 दिवसात येत्या काय देखील. उठ बस उठ बस करायला लागली या हो. उठ बस करायला या तर येईल 2 दिवसात. वय तर या गिन्ना खायला मग हं. हे ऐकून सगळे हसायला लागले. तवर त्यातलाच एक जण म्हणाला, ते नव कितवं यात हाय, घरच्या म्हशीची रेडी आहे ती, औंदा तिसरं यात आहे बघा. दर येळेला कासाला रेडीच येते या, दहाव्याला अजून एक म्हस येणार तर. वय आमच्या अक्कीची लई लाडकी हाय गंगी, दरवाजा मागणं म्हाताराई म्हणाली. सगळी इकडची तिकडची ख्याली खुशाली झाली. तवर गावातील पाटील आणि देसाई मास्तर घरात आलं.
देसाई मास्तरला बघून रामा उठला आणि त्यांच्या पाया पडला. कॉलेजातनं नुकतंच रिटायर झालेलं देसाई मास्तर रामा आणि अक्कीला शाळेत असल्यापासून ओळखायचं. रामा कॉलेजात सुद्धा सगळ्या कार्यक्रमात, गॅदरिंगात आणि कॉलेजच्या क्रिकेट टीममध्येही नावाजलेला. पाटील आणि मास्तर आल्याला बघून अक्कीच्या चुलत्यानं पाटलासनी इशारा केला आणि बोलणी सुरू करायला सांगितली. तसं पाटील समध्याकडे नजर टाकून म्हणाला, बोलवायची का पुरीला? ह्या ऐकताच अक्कीच्या मैत्रिणी अक्कीला बाहेर आणायला लागल्या. अक्कीनं आज चुलत भावानं भाऊबीजला घातलेली काटापदराची साडी नेसली होती. त्यात काळी सावळी असणारी अक्की आज जास्तच खुलून दिसत होती. डोक्यात घातलेला अबोलीचा गजरा त्या साडीवर जरा जास्तच भाव खात होता. सोफ्यात सगळ्यांसमोर एका बाजूला अक्कीला खुर्चीत बसवलं होतं. डोक्यावर पदर घेऊन नजर खाली करून अक्की कोण काय विचारल त्याला अगदी मोजकीच आणि बरोबर उत्तर देत होती. पाहुण्यातलाच एकजण संगट आणलेला पेपर देत म्हणाला, मुली जरा पेपर वाचून दाखव बघू. तसं अक्कीनं वाचायला चालू केलं. दोन ओळी वाचल्या तवरच म्हातारी आई म्हणाली, माझी नात शिकल्याली हाय, अडाणी नाही हाय. तसं मास्तर म्हणाले, खात्री करून घेऊ देत म्हातारे. व्हय व्हय, घेवा घेवा, चांगलं शुद्ध बोलती नात माझी. आत बसलेल्या एका वयस्कर बाईनं अक्कीला चालायला लावलं आणि साडी पायाच्या घोट्यावर सरकवत पाय सरळ आहेत का ते बी बघितलं. हे सर्व करत असतेवेळी रामाची मात्र घालमेल होत होती. ज्या मुलीसोबत तो शिकला, तिला जवळून पाहिली, तिचीच आज परीक्षा घेतली जात होती. जिनं वक्तृत्व स्पर्धेत अनेक पारितोषिकं मिळवली तिला वाचता येतं का? धावण्याच्या स्पर्धेत जी शाळेपासून ते कॉलेजपर्यंत सतत नंबर घेत राहिली तिला चालता येतं का? पाय तर वाकडे नाहीत ना? अशा शंका घेणं म्हणजे अक्कीनं इतकी वर्ष केल्या मेहनतीवर सरळ सरळ शंका घेण्यासारखंच होतं. पण रामा या वयस्कर माणसांसमोर काहीच करू शकत नव्हता. तो फक्त मनात म्हणत होता, आईला लगीन मला करायचंय का ह्यासनी? अक्की मात्र या प्रत्येक परीक्षेत अगदी पैकीच्या पैकी मार्क घेऊन पास होत होती. पोहे देण्याचा कार्यक्रम चालू झाला. तसा म्हातारबा म्हणाला, नुसती शाळेतच हुशार नाही माझी नात, जेवण बी अगदी आचार्याला मागं सारलं असं करतीया. शेतावर बी नेऊन बघा, कुठे बी कमी पडत असेल तर मला विचारायचं. नातीच्या कामाचं वर्णन करताना आजा भरभरून बोलत होता. अक्कीची आई आलेल्या बायकासने अक्कीनं केलेलं भरतकाम, शिलाई मशीनवर शिवल्या कापडी पिशव्या, उन्हाळ्यात केलेल्या सालपापडी, सांडगं, पाटावरच्या सेवया दाखवत होती. हे सारं बघताना बायका आपसात कुजबुजत होत्या.
पोर शिकल्याली हाय खरं, सगळ्या कामात हुशार आहे. लगीन करून गेल्या पोरीला दिलेल्या घरी तिच्या संसारात कशाची कमी पडू नये म्हणून अक्कीच्या घरच्या बायकांनी लहानपणापासूनच तिला सगळ्या कामात तरबेज केलं होतं. बैठकीत बसल्या पाहुण्यातलं दोघं जण समोर चव्हाणाच्या वळचणीला जाऊन आपसात काय बाय बोलत होतं. तवर मास्तर आणि अक्कीचा चुलता बाहेर जाऊन काय काय बोलायचं ते ठरवून आले. मग रामासोबत आल्या एका वयस्कर पाहुण्यानं विषयाला हात घातला. रामाकडे बघत बघत तो पाहुणा बोलला, आमासनी पोरगी पसंत आहे, तवा द्या घ्यायचं बोलूया का? व्हय बोला की, पाटील बोलले. मग मास्तरांनी रामाला विचारलं, काय राम, पसंत आहे ना रकमा? मास्तराकडे बघत बघत रामानं मान हलवत रकमा पसंत असल्याची खूण केली. तेव्हा रामाची आणि रकमाची नजरानजर झाली. दोघांचं डोळं आपण एकमेकांना पसंत आहोत असंच सांगत होतं. तसं तर सगळ्यासनीच रामा आणि अक्कीचा जोडा पसंत आला होता. आता फक्त द्या घ्यायचं झालं की बैठक उठणार होती. अक्कीचा चुलता बोलला, पाटील बोला तुम्हीच जाणत्यापणानं. वय. रामा संकटाला भावकीतला एक जण पानाला चुना लावत म्हणाला, आम्हाला जास्तीचं काय न ग, फगस्त 5 तोळं सोनं आणि 50,000 रुपये नगद द्या, लग्नाला आमच्याकडे या. तसं तर दोन्हीकडची पार्टी पैशानं कमजोर नव्हती, पण रामाला हा सौदा मान्य नव्हता. त्यानं आपल्या चुलत्याला आणि वडिलांना बाहेर बोलून घेतलं. चांगली 10 मिनिटं चर्चा केली, परत बैठकीत जाऊन बसले. मग मास्तरांनी रामाच्या बाबाला बोलतं केलं, हे बघा पाहुणं, 5 तोळं आणि 50,000 खूपच जास्तच होतंय. तवा जरा हात आकडून बोला, त्यासनी बी पेलला पाहिजे हा बोजा. अक्कीच्या आईबानं 2 वर्षांपासून लेकीसाठी थोडं थोडं करत सोनं जमवलं होतं. लेक द्या घ्यायची म्हटल्यावर अंगावर सोनं नाणं असणं गरजेचं होतं, म्हणून त्यांनी अगोदरच बेजमी केली. बोलणं चालू असतानाच अक्कीचा बा आणि रामाचा बा दोघं बाहेर कट्टीवर बसलं आणि 5च मिनिटात बोलणं उरकून घरात आलं. तवर नाही व्हय नाही वय म्हणत बैठक रंगात आली होती. भर दुपार टळून गेलती. अक्कीच्या आईनं लिंबू सरबत केला आणि सगळ्यासनी दिला. थंडगार मडक्यातल्या पाण्याचा लिंबू सरबत पिऊन रामाच्या वडिलांनी एक तोडगा काढला.
आम्हाला मुलगी पसंत आहे. आम्ही काय सौदा करायला आलेलो नाही. नारळ आणि मुलगी द्या. तुम्हाला काय सोनं घालायचं ते पोराला घाला, मात्र मंगळसूत्र दोघांमध्ये करूया आणि दारात तांदूळ आम्हाला मंजूर आहे. मग कपड्याचं का काय? आम्ही आमची कापडं काढतो आणि जी काय आयार माहेराची कापडं आहेत ती सामायिक काढूया. हे मात्र सगळ्यांनी पसंत पडलं. मग सगळ्यांनी त्याला संमती दिली. अक्कीच्या आईनं आणि चुलतीनं सगळ्या बायकांना हळदी कुंकू केलं आणि त्यांची ओटी भरली. बाहेर बसल्या पै पाहुण्यांचं, गडी माणसांचं टायल टोपी देऊन तोंड गोड केलं. तुळशीच्या लग्नानंतरचा मुहूर्त काढायचं ठरलं आणि सुपारी फुटली. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.